हाय फ्रेंड्स, नमस्कार. मी अमृता, Connect cooking with Amruta मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण खूप चटपटीत कॉर्न चाट कसं बनवायचं हे बघणार आहोत. हे खूप म्हणजे खूप जबरदस्त लागतं आणि आता तर पावसाळ्याचे दिवस चालू आहे आणि त्यामुळे पाऊस झाला की काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, तेव्हा तुम्ही हे कॉर्न चाट बनवू शकता. हे खूप कमी वेळात तयार होतं आणि खूप छान चटपटीत रेसिपी आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. लगेच रेसिपी पाहूयात. त्या अगोदर तुम्हाला छोटीशी विनंती आहे, रेसिपी पूर्ण पहा आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. लगेच हे कॉर्न चाट कसं बनवायचं हे आपण पाहूयात. कॉर्न चाट बनवण्यासाठी आता आपल्याला कॉर्न घ्यायचे आहे. तुम्ही फ्रोझन कॉर्न देखील घेऊ शकता. मी हे आपले साधे कच्चे कॉर्न घेतलेले आहे. याचे दाणे तुम्ही सिंगल सिंगल काढून घेऊ शकता किंवा मग चाकूने कट करून घेऊ शकता. आता हे कॉर्न काढून घेतल्याच्या नंतर आपल्याला हे उकळवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला हे अगोदर स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन कणसाचे दाणे काढून घेतलेले आहेत मी. एक मोठी वाटी भरून हे दाणे आहेत. हे आता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. यातलं असं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला एका साईडला एका कढईत पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. पाण्याला छान उकळी आली की त्यात मीठ घालायचं आहे आणि लगेच आता आपण जे कॉर्न धुवून घेतलेले आहेत ते कॉर्न यात घालायचे आहे. व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घ्यायचे आहे आणि आता फक्त दोन तीन मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे आहे. कॉर्न दोन तीन मिनिट असे व्यवस्थित उकळवून घेतल्याच्या नंतर आणि हे व्यवस्थित शिजल्याच्या नंतर असे पाण्यात तरंगतात, तुम्ही पाहू शकाल. आता हे कॉर्न आपले व्यवस्थित शिजलेले आहे, तर लगेच गॅस बंद करते मी. याचा कलर देखील थोडासा चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकाल. तर आता हे गरम पाण्यातले कॉर्न लगेच आपल्याला थंड पाण्यात घालायचे आहे, म्हणजे याची कुकिंग प्रोसेस लगेच बंद होते आणि त्यामुळे हे जास्त ओव्हर कुक होत नाही आणि लूज पडत नाहीत. सर्व कॉर्न काढून घेऊन मी थंड पाण्यात घातलेले आहे. आता हे थंड पाण्यात आपल्याला असेच एक दोन मिनिट ठेवायचे आहे आणि त्यानंतर हे आता आपल्याला थंड पाण्यातून एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला दोन तीन चमचे मैदा आणि दोन तीन चमचे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. यामुळे कॉर्न तळल्याच्या नंतर खूप छान क्रिस्पी होतात. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. कॉर्नमध्ये देखील मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ थोडंसं कमी घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा आणि कॉर्नफ्लोअर जर कॉर्नला व्यवस्थित कोट होत नसेल, याची पावडर राहत असेल अशी खाली, तर यात थोडंसं पाणी घालायचं आहे, अर्धा ते एक चमचा, आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे मैदा आणि कॉर्नफ्लोअर मग कॉर्नला व्यवस्थित कोट होतं. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकाल. आता लगेच हे आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये गरम असायला हवं. तर तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. हे कॉर्न मी यात घालते. कढईत जेवढे मावतील तेवढे कॉर्न तुम्ही यात घालू शकता.
तसेच हे आता आपल्याला जास्त हाय फ्लेमवरती किंवा जास्त लो फ्लेमवरती तळायचे नाही आहे, मीडियम फ्लेमवरती हे छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तसेच हे जर अंगावरती उडत असेल तर तुम्ही असं एखादी झाकणी अशी आडवी धरू शकता, म्हणजे हे तोंडावरती येणार नाही, किंवा मग यावरती एखादी जाळी ठेवू शकता. हे थोडेसे तळल्याच्या नंतर असे दिसतात, तुम्ही पाहू शकाल. हे आता आपल्याला आलटवून पालटवून व्यवस्थित छान तळून घ्यायचे आहे. तेलाचे बुडबुडे असे कमी झालेले आहे आणि याचा कलरही चेंज झालेला आहे. हे मी आता काढून घेते. काय सुरेख कलर आलेला आहे याला, तुम्ही पाहू शकाल. हे तुम्ही असेच देखील खाऊ शकता, खूप छान लागतात. आता राहिलेले सर्व कॉर्न देखील मी तेलात घालते आणि हे देखील पहिल्यासारखेच व्यवस्थित तळून घेते मीडियम फ्लेमवरती. थोडेसे तळलेले आहे ते, याची मी साईड चेंज करून घेते आणि आता आलटवून पालटवून दोन्ही साईडने आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. यावरचे तेलाचे बुडबुडे थोडेसे कमी झालेले आहेत आणि हे व्यवस्थित तळलेले देखील आहे. हे मी आता काढून घेते. कॉर्न आपले छान बुंदीसारखे दिसत आहे, तुम्ही पाहू शकाल. यातलं तेल असं सर्व निथळवून घ्यायचं आहे. हे किती क्रिस्पी झालेले आहेत हे तुम्ही आवाजावरून ऐकू शकाल. हे तुम्ही आता असेच देखील खाऊ शकता, खूप छान लागतात, किंवा मग थोडीशी कोथिंबीर आणि लिंबू पिळून खाऊ शकता, असेही खूप छान लागतात. आपण यात थोडासा कांदा टोमॅटो घालणार आहोत. त्यासाठी आपल्याला अर्धा चमचा चाट मसाला घालायचा आहे, त्यामुळे खूप छान चटपटीत टेस्ट येते. आणि त्यानंतर बारीक चिरलेला थोडासा कांदा आणि टोमॅटो घालून हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं चटपटीत असं कॉर्न चाट आता तयार आहे. हे खरंच खूप म्हणजे खूप छान लागतं, तुम्ही बनवून पहा. आता तर पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यात त्याची टेस्ट अजूनच वाढते, त्यामुळे तुम्ही पावसाळ्यात हे बनवून पहा आणि खाऊन पहा, खूप आवडेल तुम्हाला. तर नक्की बनवा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर माझी ही कॉर्न चाटची रेसिपी आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. Bye bye.